नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, यावर्षी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा नऊ दिवस स्वच्छता, पवित्रता आणि सात्विकतेला महत्त्व दिले जाते. दरवर्षी शारदीय नवरात्र ही अगदी थाटामाटात आपण साजरी करतो. नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये अनेक जणांच्या घरात घट बसतात, देवी विराजमान झालेले असतात. कोणाच्या घरी देवी पाच दिवसासाठी येते तर कोणाच्या घरी नऊ दिवसाचे घट बसतात. पण दोन हजार पंचवीसमध्ये शारदीय नवरात्रीचे खास महत्त्व आहे, कारण यावेळी नवरात्र ही फक्त नऊ दिवस चालणार नाही तर दहा दिवस चालणार आहे. विजयादशमी दसरा हा अकराव्या दिवशी आलेला आहे. हा दुर्मिळ योग खूप योगायोग आणि अत्यंत शुभ मानला जातो. यावर्षी शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल आणि दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत दुर्गा विसर्जन आणि विजयादशमी संपणार आहे. आता यावर्षी नवरात्र ही दहा दिवस चालणार आहे. मग यामध्ये कोणती तिथी आहे जी दोन दिवस येणार आहे? तर तृतीया तिथी ही दोन दिवस आलेली आहे. तिसरी माळ दोन दिवस आलेली आहे, जे या दहा दिवसाच्या नवरात्रीचे मुख्य कारण आहे. ही तारीख चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर या दोन्ही दिवशी असणार आहे आणि म्हणून यावेळी महानवमी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे आणि या दिवशी दुर्गा देवीचे शेवटचे रूप देवी सिद्धिदात्री यांची पूजा केली जाईल. तसेच या दिवशी बऱ्याच घरामध्ये कन्यापूजन सुद्धा केले जाते, भंडारा आणि हवन सुद्धा केले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीची तिथी वाढणे हे अत्यंत शुभ मानले जाते आणि तिथी कमी होणे हे अशुभ मानले जाते. कारण ज्योतिषशास्त्रानुसार याचा अर्थ असा आहे की येणारा काळ हा खूपच शुभ आणि देश आणि जगासाठी दुर्गादेवी ही समृद्धी आणि ऐश्वर घेऊन येईल. यावेळी लोकांच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि भरभराट घेऊन येणारी असेल. म्हणून आपल्याला या नवरात्रीमध्ये जर आपण घरामध्ये घटस्थापना करत नसाल, नवरात्रीचा उपवास करत नसाल तरीही तुम्हाला दुर्गा देवीची जी काही सेवा होईल, म्हणजे माता जगदंबेची, आपल्या कुलदेवीची जी काही सेवा करता येईल ती सेवा आपण आपल्या घरामध्ये आवर्जून केली पाहिजे. या नवरात्रीमध्ये माता दुर्गाचे आगमन हे देखील खूप महत्त्वाचे आहे. माता दुर्गाच्या स्वारीच्या आगमन हे प्रस्थानाच्या दिवसानुसार निश्चित केले जाते. यावेळी माता दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येत आहे, हे खूप शुभ मानले जाते, कारण हत्ती हे समृद्धी, ज्ञान आणि शांतीचे प्रतीक मानले जाते. हत्तीवर मातेचे आगमन समाजात सुख, समृद्धी आणि ज्ञानाची दिशा दर्शवत असते. आणि या नवरात्रीचे सर्वात जास्त महत्त्व आहे ते म्हणजे नवरात्रीचा उपवास. नवरात्रीच्या नऊ दिवसाचे उपवास घरातील महिला किंवा पुरुष, अविवाहित मुली सुद्धा नवरात्रीचा उपवास खूप मनोभावे करत असतात. कोणी नऊ दिवसाचा उपवास करतात तर कोणी बसतं उठतं पारणं करतात, तर काही जण शेवटच्या दिवशी उपवास करतात. प्रत्येकांच्या श्रद्धेनुसार ते आपल्या देवीसाठी उपवास ठेवतात.
ज्याला ज्या पद्धतीने शक्य होईल त्या पद्धतीने उपवास करत असतात, परंतु नवरात्रीच्या उपवासाचे काही महत्त्वाचे नियम पाळले जातात आणि ज्यामध्ये या तीन स्त्रियांनी नवरात्रीचा उपवास हा चुकूनही करायचा नसतो. नव्याण्णव टक्के स्त्रियांना हे माहीत नाही, जे तुम्हाला आयुष्यभरात पश्चाताप करावा लागू शकतो. माता लक्ष्मी आपला साथ माता लक्ष्मी आपला साथ सोडून घरातून निघून जातील आणि घरात दरिद्रता राहायला येईल आणि तुमच्या मागे संकटे आणि अडचणी सुरू होतील. अशा कोणत्या स्त्री आहेत ज्यांनी नवरात्रीचा उपवास करू नये, तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये महिलांनी कोणत्या नियमांचे पालन करावे लागते याविषयीची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, माता राणीची कृपा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावा असे वाटत असेल तर या नवरात्रीच्या उपवासामध्ये या चुका करायच्या नसतात. नवरात्रीचे नऊ दिवस अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. नवरात्रीच्या या नऊ दिवसात काही नियमांचे पालन करणे अतिशय महत्त्वाचे आहे, कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा, आराधना, सेवा, उपासना करतो त्यांच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. आणि म्हणून नवरात्रीमध्ये काही असे कामं आहेत, अशा चुका आहेत ज्या चुकूनही आपल्याला करायच्या नाहीत. तर मंडळी, सर्व पितरी अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या सर्वांच्याच घरी अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून अनेक जण आपापल्या घरामध्ये देवी परंपरेनुसार घट बसवतात आणि आपण सर्वजण या नऊ दिवसाच्या दरम्यान आपल्या यथाशक्तीनुसार देवीची सेवा, पूजा, आराधना जी आहे ती आपण करत असतो. मग त्यामध्ये दुर्गा शक्तीचा पाठ असेल किंवा अखंड दिवा असेल, अखंड दिव्यामध्ये तेल घालणं असेल किंवा देवीच्या मंत्राचा जप असेल, अशा काही ना काही सेवा आपण करत असतो. त्याचबरोबर रोजची आरती, नैवेद्य, माळ अशा सेवा आपण सुद्धा करत असतो. आणि त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये चुकूनही काळ्या रंगाचे कपडे, नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य सांगितला आहे, त्यामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये चुकूनही तुम्ही काळे कपडे वापरू नका. काळा रंग हा अशुभता आणि नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसात स्त्रियांनी व पुरुषांनी सुद्धा काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालू नका. तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते, अखंड दिवा आपल्या घरामध्ये जळत असतो, साक्षात देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असतात आणि या दिवसामध्ये आपल्या घरातील वातावरण शांत आणि मंगलमय ठेवणं गरजेचं आहे. म्हणजेच या दिवसामध्ये आपल्याला घरामध्ये चुकूनही भांडण, वाद, वादविवाद, क्लेश, कटकटी, अपशब्द बोलणे, शिव्या देणे, इतरांशी खोटं बोलणे, वाद करणे, रागावणे, एकमेकावरती विनाकारण चिडणे या गोष्टी पुरेपूर टाळल्या पाहिजे. कारण नवरात्रीचे नऊ दिवस हे अतिशय पवित्र आणि सात्विक असतात, त्यामुळे या दिवसामध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा आणि पूजा करायची आहे.
चुकूनही आपल्या घरातील वातावरण दूषित करू नका, वातावरण बिघडवू नका. कारण आपण एकीकडे देवीची सेवा करत असतो आणि दुसरीकडे आपण असं काही कृत्य करत असेल त्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं फळ मिळत नाही. त्यामुळे शक्यतो यासारख्या गोष्टी म्हणून यासारख्या गोष्टी घरात टाळल्या पाहिजेत. त्याचबरोबर देवीला सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे स्वच्छता. घरामध्ये स्वच्छता असेल तिथेच देवी आकर्षित होत असते. त्यामुळे आपल्याला या दिवसामध्ये आपलं घर स्वच्छ आणि पवित्र ठेवायचं आहे. घरामध्ये चुकूनही खरकटी भांडी रात्री ठेवू नका. घरामध्ये केर कचरा साठवून ठेवू नका. यासारख्या गोष्टी आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत, कारण जिथे स्वच्छता आहे तिथेच लक्ष्मी वास करते. तसेच नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये दारावर गाय आलेली असेल, कुत्रा, मांजर कोणतेही प्राणी आले असतील तर त्यांना थोडेफार खायला दिलंच पाहिजे. किंवा कोणी भिक्षुक भिक्षा मागायला आलेला असेल त्याला सुद्धा रिकाम्या हाताने पाठवू नका. धान्य तरी आपण दिलं पाहिजे, कारण देवी आपल्या घरामध्ये कोणत्या स्वरूपात येत असतात हे आपल्याला माहीत नसतं. म्हणून आपल्या दारावर आलेला प्रत्येक याचक रिकाम्या हाताने जाणार नाही याची पुरेपूर सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. मग एखाद्या वेळी अनोळखी व्यक्ती आली असेल ज्यामध्ये ती सुवासना स्त्री असेल किंवा कुमारिका असेल तर त्यांनासुद्धा काही ना काही खायला द्या, तर आपणास देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. मग तुम्ही एखादा मग तुम्ही एखादं फळसुद्धा दिलं तरी चालेल, आपल्या घरामध्ये येत असते. म्हणून या नऊ दिवसात आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरामध्ये घटस्थापना आपण करत असतो. आता घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपल्या कुळाचा कुळाचार करत असतो. त्यामुळे काही नियमांचे पालन आपणास केलंच पाहिजे. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपणास अनेक नियमांचं पालन करावं लागतं. नवरात्रीमध्ये केस कापणे, दाढी करणे, नख कापणे वर्ज्य मानले जाते. आणि त्याचबरोबर महत्त्वाचा नियम म्हणजे नवरात्रीमध्ये लिंबू कोणीही कापू नये असे शास्त्रात सांगितले आहे. परंतु जे उपवास करतात मग नवरात्रीचे नऊ दिवस असतील, उठतं बसतं पारणं असेल अशा स्त्रियांनी पुरुषांनी चुकूनही नवरात्रीमध्ये लिंबू कापायचं नसतं. जर तुम्हाला फारच गरज पडली असेल तर तुम्ही उपवास नाही अशा व्यक्तीकडून लिंबू कापून घेऊ शकता. तर मंडळी, नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्या घरामध्ये घट बसवलेले असतात आणि अनेक स्त्रियांना महिलांना घट बसवल्यानंतर किंवा घट बसवण्याच्या अगोदर अडचण येते. दोन तीन माळी झाल्यावर अडचण आली असेल तर घरातल्या इतर व्यक्तींनी घटामध्ये पाणी घालणे, पूजा करणे हे करू शकते. घरामध्ये इतर कुठेही तुमचा स्पर्श होणार नाही याची काळजी घ्यावी, कारण नऊ दिवसामध्ये स्वच्छता ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरात कोणी पुरुष असेल किंवा एखादी व्यक्ती असेल पण त्यांनी घटाची रोज पूजा केलीच पाहिजे, माळ घातलीच पाहिजे. नवरात्रीचे नऊ दिवस असतात तर ते सर्वात शुद्ध पवित्र मानले जातात. या दिवसामध्ये सर्वात जास्त महत्त्व पवित्रता आणि सात्विकतेला दिले जाते. त्यामुळे या दिवसामध्ये मांसाहार चुकूनही करू नका. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपानसुद्धा चुकूनही करू नका.
मग एखाद्या व्यक्तीचा उपवास असो किंवा नसो, पण बाकीच्यांनी पण या नियमांचं पालन केलंच पाहिजे. नवरात्रीच्या नऊ दिवसात घरात अखंड दिवा लावलेला असतो आणि अशावेळी कोणीही कुलूप लावून घराबाहेर जाणार नाही याची अवश्य काळजी घेतली पाहिजे. जर कुणाला कामानिमित्ताने बाहेर किंवा प्रवासासाठी जायचं असेल तर घरची एखादी व्यक्ती घरात अवश्य असलीच पाहिजे आणि अखंड ज्योत पेटवलीच पाहिजे. आणि ही अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विझू नये याची विशेष काळजी आपण घेतली पाहिजे. काही स्त्रिया नोकरी करणाऱ्या असतात, मग अशा वेळी काय करावं? संध्याकाळी जर तुम्ही घरी येत असेल तर अशा वेळी सकाळी जाण्यापूर्वीच दिव्याची काजळी काढली पाहिजे आणि दिव्यात भरपूर तेल ओतलं पाहिजे. संध्याकाळी पुन्हा घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून आपल्याला दिव्यात तेल घालायचं आहे आणि काजळीसुद्धा काढायचं आहे. आणि नवरात्रीचे नऊ दिवस उपवास धरलेला आहे तर शक्यतो दिवसा झोपणे टाळलं पाहिजे. जर तुमचा नवरात्रीचा उपवास नसला तरीसुद्धा दुपारी झोपणे टाळलं पाहिजे. तर मंडळी, नवरात्रीमध्ये आपल्या घरात देवी बसतात तर देवीपेक्षा आपलं आसन उंच नसावं म्हणून घरात बेडवर कोणीही झोपू नये. नवरात्रीमध्ये चामड्याच्या कोणत्याही वस्तू वापरायच्या नसतात. पुरुष बेल्ट वापरतात तर नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये बेल्ट चुकूनही पुरुषांनी वापरू नये. त्याचबरोबर जर आपल्याकडं कातड्याच्या चप्पल असतील तरीसुद्धा आपण चुकूनही त्या घालू नका. नवरात्रीमध्ये नऊ दिवस काही लोक चप्पल सोडतात, चप्पल घालत नाहीत, तर ही देवीबद्दल त्यांची श्रद्धा असते. कारण चामड्याच्या वस्तू ज्या आहेत त्या अशुद्ध मानल्या जातात, त्या नवरात्रीमध्ये वापरणे अतिशय वर्जित मानले जाते. नवरात्रीच्या नऊ दिवसात कोणीही खोटं बोलू नये. जर कोणी खोटं बोलत असेल तर त्यांना देवी शिक्षा देते. सत्याचे अनुकरण करावे, मनाला संयमात ठेवावे, कोणाशीही अपशब्द बोलू नये. तसेच नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये कोणीही महिलाचा अनादर करू नका, कारण नऊ दिवसात नऊ शक्तीच्या आपण पूजा करतो. कारण नवरात्र हा एक सण आहे जी यामध्ये दुर्गा देवीच्या नऊ स्वरूपाची पूजा केली जाते. अवतीभोवती महिलांचा आदर करणारा असावा. दुर्गा देवी पण शक्तीचे स्वरूप आहे, त्यामुळे केवळ या नऊ दिवसासाठीच नाही तर दुर्गेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलाचा आदर नेहमीच केला पाहिजे. तसेच धार्मिक ग्रंथामध्ये कांदा, लसूण या पदार्थाचे सेवन करण्याला तामसिक आहार म्हटले आहे. यामुळे शक्यतो नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही कांदा, लसूण जे आहे ते वर्ज्य ठेवायचं आहे, चुकूनही ते खायचं नाही. शक्यतो सात्विक आणि पचायला हलका असा आहार आपण या दिवसामध्ये घेतला पाहिजे. नैवेद्यासाठी जर तुम्ही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये सुद्धा कांदा, लसूण हे वापरायचे नाही. तसेच नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचे सुद्धा पालन करायला सांगितलेले आहे, त्यामुळे या नऊ दिवसात ब्रह्मचर्य अवश्य पाळलं पाहिजे. तसेच घटामध्ये उगवलेले धान्य आणि ठेवलेला कलश दसऱ्यापर्यंत चुकूनही आपल्याला काढायचा नसतो, तसेच त्याला उगाच हलवायचा सुद्धा नसतो. आपण घटामध्ये रोज पाणी सुद्धा घालत असतो आणि जे पाणी आपण घालत असतो ते सुद्धा पाणी शुद्ध असलेच पाहिजे. घटाला बुरशी येणार नाही याची सर्वांनी काळजी घेतली पाहिजे आणि धान्य किंवा घट जेवढे चांगले उगवेल तेवढीच भरभराट आणि शेतीमध्ये आपली वाढ होऊ शकते, घरामध्ये सुखसमृद्धी येऊ शकते. नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये किंवा नवरात्रीच्या महानवमीच्या दिवशी म्हणजे नवव्या दिवशी आपल्याला कन्यापूजन करायचं आहे. पण अनेक जण कन्यापूजन करण्यासाठी मोठ्या मुलींना बोलवतात, तर हे चुकीचे आहे. दोन, सात किंवा नऊ वर्षाच्या मुलींना आपणास घरी बोलवून कन्यापूजन करायचं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप कष्ट मेहनत करत असतो, परंतु त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. आपण म्हणत असतो की मी उपवास केला, व्रत केला, कष्ट केले तरीही त्याचं फळ मला मिळालेलं नाही. तर आपल्याकडून काही चुका होत आहेत, त्या चुका आपण पडताळून पाहिल्या पाहिजेत. आपण नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा उपासना करत असतो आणि अशावेळी जर स्त्रियांनी उपवास केला तर त्याचे दोष जे आहेत ते आपल्याला लागत असतात. ज्यामध्ये पहिली स्त्री आहे ती म्हणजे नेहमी दुसऱ्याबद्दल वाईट चिंतन करते. म्हणजे जी स्त्री नेहमी दुसऱ्याबद्दल वाईट विचार करते, दुसऱ्यांचं वाईट व्हावं असं प्रयत्न करते, तर अशा स्त्रियांनी नवरात्रीचा उपवास करू नका किंवा सतत इतराबद्दल नकारात्मक विचार ठेवणे, मनामध्ये वाईट विचार ठेवणे, अशा स्त्रियांनी सुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका. जर तुम्ही उपवास केला तरी सुद्धा तुम्हाला फळ मिळणार नाही. त्यानंतर ज्यांची तब्येत खूप बारीक आहे आणि ज्यांना वजन वाढवायचे आहे तर त्यांनी सुद्धा उपवास टाळला पाहिजे, कारण या नवरात्रीमध्ये उपवास केल्यामुळे आपल्याला अशक्तपणा येऊ शकतो आणि आपलं वजन देखील कमी होऊ शकतं. म्हणून अशा स्त्रियांनी सुद्धा उपवास करू नये. ज्यांना शुगर आहे, ज्यांना वारंवार भूक लागते, डायजेशन होत नाही, त्यांनी सुद्धा उपवास करू नये. तसेच जी व्यक्ती सतत आजारी असते किंवा सध्या आजारी आहे अशा व्यक्तींनी सुद्धा उपवास करू नये. जर तुम्ही उपवास केला तरीही त्याचे वाईट परिणाम जे आहेत ते आपणास भोगावे लागणार आहेत आणि याचा तुम्हाला पश्चातापसुद्धा होऊ शकतो. यामुळे अशा व्यक्तींनी नवरात्रीचा उपवास जो आहे तो करायचा नाही. तसेच ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांनी अशा अवस्थेत शरीराला पोषणाची गरज असते आणि अशावेळी जर तुम्ही उपवास केला तुमच्या आरोग्यावरती वाईट आणि विपरीत परिणाम पडू शकतात. म्हणून गर्भवती स्त्रियांनी नवरात्रीचा उपवास करू नये. तसेच ज्या स्त्रिया स्तनपान करत आहेत, ज्यांना लहान मुलं आहेत, लहान बाळ आहे, अशा महिलांनी सुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका. कारण ज्यांना जास्त कॅलरीज, प्रथिने, द्रव्य पदार्थाची आवश्यकता असते आणि तुम्ही उपवास केल्यामुळे तुमचे दूध कमी होऊ शकते, ज्यामुळे स्तनपान करणाऱ्या महिलांनी सुद्धा नवरात्रीचा उपवास करायचा नसतो. तसेच ज्या स्त्रियांना मासिक धर्म सुरू आहे अशातच नवरात्रीचा उपवास करण्याची वेळ आलेली असेल तर उपवास करू शकता, काहीच हरकत नाही. पाच दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जी काही नैवेद्य असेल किंवा माळ असेल ती सेवा तुम्ही करू शकता.
तर मंडळी, व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.